Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण माळशिरस तालुक्यातील माळशिरस एकसष्ट फाटा या गावात आलेलो आहे. आज आपण सुरुवातीपासून केळी लागवड केल्यापासून ते आज हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechचे जैविक उत्पादनांचा वापर या प्लॉटसाठी केला होता. तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊ. रामकृष्ण हरी साहेब, आपलं शेतकरी बांधवांना ओळख नाव सांगा पूर्ण.
हनुमंत मारुती वाघमोडे,
मुक्काम पोस्ट आपला माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
तसेच आपल्याबरोबर साहेबांचे चिरंजीव आहेत, आपण यांची ओळख करून घेऊ. साहेब, आपलं नाव?
अनिल हनुमंत वाघमोडे.
साहेब, आपल्या या प्लॉटची रोपांची संख्या किती आहे?
बावीसशे.
म्हणजे दोन हजार दोनशे रोप आहेत.
हां,
म्हणजे लागवड तारीख काय होती साधारण?
साधारण सव्वीस आठ आठ दोन हां,
सव्वीस म्हणजे सव्वीस ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की शेतकरी सांगतात की सव्वीस आठ म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची लागवड होती बावीसशे रोपांची. शेतकरी बांधवांनी सुरुवातीपासून Rama Agrotech schedule continue follow केलं होतं. आज तारीख काय आहे? आपले हार्वेस्टिंग चालू आहे आज चौदा आठ, म्हणजे आणखीन दहा दिवस टायमिंग आहे एक वर्ष पूर्ण व्हायला.
आज तारीख चौदा. हां, चौदा. हां हां,
तर आपला माल किती गेला याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये एक म्हणजे दहा टन गेला आहे
म्हणजे ह्याच्या अगोदर दहा टनाचा बॉक्सलाच माल गेलेला आहे.
बॉक्सला.
आज जे हार्वेस्टिंग सुरू आहे साहेब, ते किती रुपये रेट आजचा?
रेट आज सत्तावीस रुपये.
आज मार्केटला काय रेट काय चालू आहे साधारण ॲव्हरेज?
आज च चोवीस पंचवीसच्या चोवीस सत्तावीस.
चोवीस पंचवीस रुपये रेट चालू आहे. आपल्याला आज रेट किती मिळाला आहे? आज सत्तावीस रुपये रेट मिळण्याचं कारण काय साहेब?
हे Rama Agrotech product वापरल्यामुळे क्वालिटी एकदम उत्तम असल्यामुळे त्यामुळे आपल्याला एकसारखा माल सगळं पस्तीस चाळीसच्या आसपास रेंज आहे घडाची, त्यामुळे आपल्याला म्हणजे वाढवून मिळालं आहे.
दोन रुपये वाढवून मिळाला आहे. मार्केट रेट साधारण चोवीस पंचवीस रुपये आहे. तर वाघमोडे साहेब, आपण जे हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला केळीची लागवड केली ती बावीसशे रोपांची, त्याच्या अगोदर तुम्ही केळी कुठल्या प्रॉडक्ट केळी या बागेसाठी Rama Agrotechचं कुठलं प्रॉडक्ट वापरलं नव्हतं.
हां हां,
तुम्हाला एका पाहुण्यांकडून कळालेलं की Rama Agrotechच्या उत्पादनाचा रिझल्ट चांगला आहे.
चांगलं आहे.
मग त्यांच्याकडून तुम्ही एकदा त्यांच्याकडून एकदा प्रॉडक्ट आणला आणि नंतर तुम्हाला रिझल्ट मिळाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू शेड्यूल चालू केलं.
चालेल.
त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला रिझल्ट काय भेटला, कसं काय भेटला?
सुरुवातीला रिझल्ट एकदम बा म्हणजे मुळी भरपूर चालायला लागली पांढरी.
बर,
परत हे वापरलं होतं root मॅ root magic, परत ते केळी स्पेशल मायक्रोन्यूट्रन.
root magic root magic केळी स्पेशल मायक्रोन्यूट्रन. बरं, ह्याचा रिझल्ट तुम्हाला कसं काय आणि मग परत तुम्ही काय केलं रिझल्ट मिळाल्यावर?
रिझल्ट मिळाल्यानंतर तुमची गाठ म्हणजे तुमची भेट झाली, परत तुमच्यापासून घ्यायला लागलो.
बर, म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही पाहुण्यांकडून आणून एकदा प्रोडक्ट वापरले, रिझल्ट चांगला मिळाला, तिथून पुढे तुम्ही बागेला कंटिन्यू शेड्यूल चालू केलं.
हां, कंटिन्यू सडल चालू केलं.
बरं, आणि आज बावीसशे रोपं वाढ कशी झाली, बुंद्याची साईज, पानातलं अंतर
हो, बुंदे साईज बेचाळीसच्या पुढंच आहे, बे इंचच्या पुढंच आहे.
म्हणजे बेचाळीस इंचाच्या पुढं पुढं सरसकट आहे का कुठं तर दिसते साईज?
हा, एक नाही नाही सरसकट आहे, एकही आपल्याला कमी दिसणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागं बघू शकताय की बुंद्याची साईज, आम्ही शेतकरी सांगतोय असं नाही काय की बागेमध्ये आज बघू शकताय तुम्ही की सरसकट बुंद्याची साईज काय पद्धतीची आहे. आणि या बागेचं आता लाईव्ह हार्वेस्टिंग सुरू आहे, आपण पाठीमागं बघितलं. आज तुम्ही बघू शकताय की कुठं गड पाठीमागं राहिलाय का, एक समान वेन झालेली, एक समान वेन झाल्यामुळे आपण आज बघू शकताय की बागेत पाठीमागं घड कुठं तर एखादा घड राहिलेला आहे. बुंद्याची साईज बघू शकता, एक समान वेन झालेली, एक समान वेन झालेल्याचा फायदा शेतकरी बांधवाला असा झाला की बागेमध्ये कुठं तर घड राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे पाठीमागे बघू शकता की एक समान एका बाजूला वेन झालेली आहे, ही फक्त कमाल रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांचे आहे. शेतकरी बांधव आपल्या समोर आहेत. सव्वीस ऑगस्टची लागवड आहे, एक वर्ष व्हायला आणखीन दहा दिवस कंप्लीट कमी आहेत, तोपर्यंत त्यांचं दोन गाड्या माल हार्वेस्टिंग झालेला आहे आणि आणखीन उद्याच्याला दोन गाड्या हार्वेस्टिंग होतात. म्हणजे एक समान वेन झालेला शेतकरी बांधवांना काय फायदा झाला की एका दिवशी तीन तीन गाड्या म्हटलं तरी बावीसशे झाडामध्ये हार्वेस्टिंगला आलेल्या आहेत. साहेब, तुम्ही हे रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
समाधान म्हणजे नेमकं काय मिळालं तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून?
उत्पन्न वापरल्यामुळे एकसारखं वेन झाली. परत आता हार्वेस्टिंग बी एकसारखी होती. अजून पहिली गाडी निघाली, अजून दोन तीन गाड्या स सलग निघते ते.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने जर आपल्या बागेचं जर नियोजन करायचं असेल तर एक वेळ नक्कीच रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान वापरून बघा. आज जे हे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा हसू बघताय ते फक्त रामा ॲग्रोटेकची कमाल आहे. बागेमध्ये एक समान वेन झालेले, एक समान हार्वेस्टिंग होत आहे. शेतकऱ्यासाठी याच्यासारखी आनंदाची गोष्ट कुठली नसती. आज बघू शकताय, आज दिनांक आहे चौदा ऑगस्ट. या चौदा ऑगस्ट दिवशी सत्तावीस रुपयानं हार्वेस्टिंग सुरू आहे शेतकरी बांधवांचं. वाघमारे साहेब, मी तुमच्या ज्यावेळेस पहिल्यांदा प्लॉटमध्ये आलतो, प्लॉट बघितलेला, त्यावेळेस मी एक तुम्हाला शब्द दिलता की आपण तुमचा केळीचा माल हा एक्सपोर्टच करून दाखवू. हे किती दिवसापूर्वी, एक साधारणपणे अकरा महिन्यापूर्वी मी तुमच्या बागेत आलतो, त्यावेळेस तुम्हाला शब्द दिलता. आज अकरा महिने होऊन गेले, आज मी तुम्हाला शब्द दिलेला खरा ठरला का?
हो, खरा ठरला.
काय तुम्हाला शब्द काय दिलता पहिल्यांदा बागेत आलता त्यावेळेस?
पहिल्यांदा ह्यांना सांगितलं होतं आपले प्रॉडक्ट हे जे वापरा, Rama Agrotech वापरा, तुम्हाला एक्सपोर्ट काढूनच देतो एक्सपोर्ट व्हायसाठी.
Rama ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा. हा किती दिवसापूर्वी शब्द दिलता तुम्हाला?
हे अकरा महिन्यापूर्वी आपले शब्द दिले.
बरं साहेब, शेतकरी शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी स्वतः काय सांगत आहे की अकरा महिन्यापूर्वी ज्यावेळेस त्यांच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा आलतो त्यांना प्लॉट बघून सांगितलेलं की आपण तुम्ही Rama Agrotechचे जैविक उत्पादनांचा वापर करा, आपला प्लॉट हा शंभर नाही एक हजार टक्के तुम्हाला एक्सपोर्ट करून दाखवू. आणि आज ते शेतकरी स्वतः सांगत आहेत की अकरा महिन्यापूर्वी दिलेला शब्द हा खरा ठरला. तर म्हणूनच आम्ही सांगतो की एक वेळ नक्की अवश्य Rama Agrotech जैविक उत्पादनाचा वापर करा आणि अशाच पद्धतीनं आपल्याही Rama Agrotechचे जैविक उत्पादने वापरा आणि क्रांतिकारी बदल घडवा आपल्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, एक तुम्हाला ठामपणे सांगतो की ज्यावेळेस Rama Agrotechचा प्रतिनिधी आपल्या बांधावरती येऊन आपल्या प्लॉटमध्ये आला त्या दिवशी समजून जायचं की आपल्या प्लॉटचं कल्याण झालं आणि आपला प्लॉट केळीचा एक्सपोर्ट झाला. त्याच्यासाठी फक्त Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान तुम्हाला शेड्यूलनुसार योग्य त्यावेळी योग्य त्या पद्धतीने वापरावंच लागेल. शेतकरी मित्रांनो, आपण वाघमोडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे Rama Agrotech schedule वापरलं शेड्यूल वापरलं जसं जसा रिझल्ट येत गेला तसं तसं त्यांचा विश्वास बसत गेला आणि आज त्यांचा विश्वास जो ठेवलेला त्या विश्वासाला Rama Agrotechनं करून दाखवले की केळीचा प्लॉट त्यांचा एक्सपोर्ट केला. तर वाघमोडे साहेब, तुम्ही जो आमच्यावरती Rama Agrotechवरती विश्वास ठेवला त्याच्याबद्दल मी तुमचा Rama Agrotech तर्फे आभार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही वेळोवेळी येऊन विजिट दिली, इथं येऊन कमी जास्त ब- बघितलं, परत कमी खर्चात एक्सपोर्ट करून दिला प्लॉट, त्याबद्दल बी मी रामा ॲग्रोटेकचं धन्यवाद मानतो.
साहेब आभार आहे. शेती तुमची, शेती तुमची,
खात्री आमची, खात्री आमची.